नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला आमच्या खानदेशी स्टाईलने तुम्हाला पाटवडी आणि त्याचा रस्सा याची रेसिपी दाखवणार आहे. तर चला बघूया साहित्य. पाटवडी आधी बनवून घेणार आहोत. हे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि हे मी हळद घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे, जिरं, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण आणि मिरच्या घेतलेल्या आहे. आता मी मिक्सरमधून हे मिरची, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर याची मी पेस्ट करून घेणार आहे. मिक्सरमधून मी हे बघा पेस्ट करून घेतली मैत्रिणींनो. आता आपण पाटवडीला फोडणी देऊया. मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे, त्यात मी एक चमचा तेल टाकत आहे. तेल तापल्यावर मी त्यात जिरं टाकून घेते. ही जी मी पेस्ट करून घेतली होती ती यात टाकून घेते. आता मी थोडीशी हळद टाकून घेते मी. आणि ज्या वाटीने मी पीठ घेतलं होतं त्याच वाटीने मी तेवढंच पाणी घेणार आहे. आता ओतून घ्यायचं आहे पाणी, जेवढं पीठ तेवढंच पाणी घ्यायचं आहे आपल्याला. चवीनुसार मी मीठ टाकून घेते. उकळी आली एका लगेच आपल्याला पीठ ॲड करायचं आहे यात. उकळी आलेली आहे आपल्या पाण्याला. आता मी पीठ ॲड करते, बेसन पीठ, आणि व्यवस्थित आता हटून घ्यायचं हे. हे बघा मैत्रिणींनो, आपलं पीठ कसं छान आवळून गेलेलं आहे. आता मी बारीक गॅसवर 2 ते 3 मिनटं याला वाफून घे. 2 ते 3 मिनटं मी वाफून घेते. 3 मिनटं झालेली मैत्रिणींनो. हे बघा पीठ छान झालेलं आहे आपलं. आता मी गॅस बंद करून घेते. मी ताट घेतलेलं आहे एक, याच्यावर मी पाटवड्या थापून घेणार आहे. त्याला मी व्यवस्थित तेल लावून घेते. पाटवडी मी याच्यावर हे पीठ टाकून घेत आहे पाटवडीचं. आणि आपल्याला गरम गरमच मला ती थापून घ्यावी लागते. थंड झाली की नीट थापता नाही येत, त्याच्यामुळे थोडंसं हाताला तेल लावायचं आहे आणि अशी थापत जायची आहे. पाटवडी छान थापून झालेली मैत्रिणींनो. मी यावर आता थोडंसं किसलेलं खोबरं टाकते आणि थोडीशी तिळी पण टाकणार आहे. याच्याने टेस्ट खूप छान येते. आणि आपल्याला हे थोडंसं काजून असं प्रेस करून घ्यायचं आहे.
आणि जेव्हा आपली हे पीठ गार होईल वडीचं तेव्हा आपण वड्या पाडून घेणार आहोत. हे आता गार होईपर्यंत आपण हे बाजूला ठेवून देऊ मैत्रिणींनो. आणि आता रश्श्याची आपण तयारी करू. रस्सा बनवण्यासाठी मी हे 2 मोठे कांदे कापून घेतलेले असे लांबसर, अद्रक घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, धने घेतलेले आहे, एक तेजपान घेतलेला आहे, कोरडं खोबरं घेतलेलं आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर. तव्यावर मी आता हे मसाले भाजून घेणार आहे. ते तेल टाकून घेतलं आहे मी थोडंसं. आता मी आधी कांदा छान लालसर भाजून घेणार आहे. कांदे छान लालसर भाजून झालेले मैत्रिणींनो, मी आता ते काढून घेते. खोबरं भाजून घेते. खोबरं भाजून झालं आहे मैत्रिणींनो, काढून घेते. आता काढून घेते. धने भाजून झालेले, धने पण मी काढून घेते. आता हे जे भाजले होते मी हे सगळं मिक्सरमधून येण्याची पेस्ट करून घ्यायची मैत्रिणी. यात मी अद्रक आणि लसूण पण ॲड करते आणि थोडासा कढीपत्ता. कढीपत्त्याचा फ्लेवर खूप छान येतो, त्यामुळे कढीपत्ता नक्की वापरत जा. आणि आता मी पेस्ट करून घेते याची. बघा मैत्रिणींनो, अशी एकदम बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे मी. यात पाणी टाकलं होतं मी थोडंसं थोडंसं पाणी ॲड करायचं आणि अशी एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. गॅसवर मी कढाई ठेवून घेतली मैत्रिणींनो आता रस्सा बनवण्यासाठी आणि 2 पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान तापू द्यायचं आहे. छान तापलेले मैत्रिणींनो, मी आता 1 चमचा जिरा मोहरी टाकून घेते आणि तेजपान टाकते. आता मी हा जो मसाला बारीक केला होता तो टाकून घेते. व्यवस्थित तेल सुटेपर्यंत फ्राय होऊ द्यायचा आहे आपल्याला मसाला व्यवस्थित. तेल सुटायला लागलं आहे. आता मी 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काळा मसाला आमचा घरी बनवलेला खानदेशी मसाला आणि अर्धा चमचा हळद टाकून घेते आणि व्यवस्थित हा मसाला आता फ्राय करून घ्यायचा आहे. मसाले पण छान फ्राय झाले मैत्रिणींनो. आता मी यात पाणी ओतून घेते. मी अजून थोडंसं पाणी ॲड करून घेतलं आहे मैत्रिणींनो आणि मी आता चवीनुसार मीठ टाकून घेते. हे बघा, या प्रकारे मी अशी पातळ ठेवलेली आहे. एकदम घट्ट रस्सा ठेवायचा नाही आहे, असं थोडं पातळच ठेवायचं आहे, मग छान लागते भाजी ही पाटवडीची. आता मी चांगली उकळी येऊ देणार आहे याला. उकळतो तोपर्यंत आपण जी पाटवडी बनवून घेतली होती ती आता गार झाली असेल, ती बघून घेऊया. हे बघा, छान गार झालेली मैत्रिणींनो. आता मी वड्या पाडून घेते. तुम्ही तुमच्या आवडीने, मी चाकूने वड्या पाडून घेते, तुम्ही तुमच्या आवडीने कोणत्याही आकारात कापू शकतात.
हे बघा मैत्रिणींनो, किती सुंदर वड्या झालेल्या आहे आपल्या. हे बघा, एकदम परफेक्ट होतात. हे बघा, कुठे काही कमी जास्त प्रमाण एकदम परफेक्ट प्रमाणात मी सांगितलेले आहे, एकदम परफेक्ट होतात, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. हे बघा, रस्सा छान उकळून गेला आहे मैत्रिणींनो. आता मी त्यावर कोथिंबीर टाकून घेते. तर आपला पाटवडीचा हा रस्सा पण तयार झालेला आहे. हे बघा मैत्रिणींनो, आपली पाटवडी आणि त्याचा रस्सा तयार झालेला आहे. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने, खान्देशी पद्धतीने माझ्या पाटवडी आणि रस्साची रेसिपी. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि धन्यवाद. जेव्हा तुम्ही खायला बसणार त्यावेळेस तुम्ही या रश्श्यात त्यावेळेसच ही वडी सोडायची आहे, म्हणजे व्यवस्थित चव लागते. Bye bye.